रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व? आज आपण ताजी ताजी भेंडी काढून घेतलेली आहे बघा. आज आपण बनवतोय डाळ भेंडी. तर डाळ भेंडीसाठी मी इथे एवढी भेंडी घेतलेली आहे. तर चला घरी जाऊन भेंडी बनवूया. भेंडी वावरातून तोडून आणलेली एकदम स्वच्छ भेंडी आहे. आज आपण बनवतोय डाळ भेंडी. तर डाळ भेंडीसाठी आपण भेंडी कट करून घेऊया. भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची, कट करून घ्यायची, कांदा टोमॅटो सगळं कट करून घ्यायचं. तर मी भेंडी कट करून घेतलेली आहे. आता ही बाकीची भेंडी मी ठेवून देणार आहे. माझी घरची भेंडी म्हणून भरपूर भेंडी आहे, तर बाकीची आपण ठेवून देऊया. इथे एक प्लेट मी भेंडी कट करून घेतलेली, स्वच्छ धुवून सुकून घ्यायची आपल्याला आणि कट करून घ्यायची. जसं आपण भेंडीला कट करतो अशाच पद्धतीने भेंडी छोटी छोटी कट करून घ्यायची. त्याच्यानंतर एक टोमॅटो एक कांदा कट करून घ्यायचा, हिरवी मिरची कट करून घ्यायची. आपण कढई गरम करून घेऊ आणि तेल घालून घ्यायचे. तर कढई मी गरम करायला ठेवलेली आहे, तेल घालून घ्यायचं आहे. इथं हिरवी मिरची घालून घ्यायची आहे, जिरे मोहरी घालून घ्यायची आहे, कांदा घालून घ्यायचा आहे, भेंडी घालून घ्यायची आहे. कांदा छान असा परतला पाहिजे असं काही नाही, आपल्याला लगेचच आपल्याला भेंडी पण घालून घ्यायची आहे. दोन्ही एका वेळेसच परतून घ्यायचं आहे. आपण टोमॅटोसुद्धा लगेच घालणार आहे. टोमॅटो घालून घेऊया, अर्धा चमचा हळद घालून घेऊया. चमचा हा एकदम छोटा आहे आणि हा थोडासा मोठा आहे, तर मी अर्धा चमचा हळद घालून घेतली. थोडासा हिंग घालून घ्यायचा आहे. भेंडी छान परतून घ्यायची आहे. इथे आपण मूग डाळ घेतलेली आहे. मूग डाळ आपल्याला भिजून घ्यायची, अर्धा तास पाऊण तास अशी भिजून घ्यायची. तर इथं मूग डाळ खूप छान अशी भिजलेली आहे. मी ती गरम पाण्यामध्ये भिजून घेतलेली आहे. गरम पाण्यामध्ये भिजून घ्यायची, वरतून घालून घेऊया. भेंडी छान अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. मीठ घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तर अशा पद्धतीने तुमच्याकडे भेंडी होती की काय मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अशी जर भेंडी करत नसेल तर तुम्ही नक्की करून बघा, खायला खूप टेस्टी आहे. तुम्ही ज्यावेळेस वरण भात करता, कढी भात करता किंवा काहीतरी सांबार वगैरे बनवता त्यावेळेस ही भेंडी खायला खूप चविष्ट लागते. वरणासोबत आपण ज्यावेळेस फिक्की भाजी बनवतो त्यावेळेस अशी भाजी बनवून घ्यायची. त्याच्यावरती आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून देऊया. कमी गॅसवर अधूनमधून आपल्याला 2 मिनटं झाकण ठेवून हलवत राहायचं आहे आणि भेंडी शिजली पाहिजे, डाळ शिजली पाहिजे. भेंडी खालीवर करत राहायचं. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर ही भेंडी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. परत आपण 2 मिनटं झाकण ठेवून देऊया. भेंडीची भाजी तयार आहे. तर बघा किती छान अशी इथं आपल्याली भेंडी तयार झालेली आहे.
आता गॅस बंद करूया. भेंडीची भाजी बनवताना गॅस एकदम कमी ठेवायचा, जास्त फुल गॅस करायचा नाही, नाही तर मग खाली भेंडी डागल्या जाते आणि खाली आपल्याला भेंडी डागली नाही काही नाही. खूप छान अशी मस्तपैकी भेंडीची भाजी तयार आहे. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.